धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण कारवाईवर प्लॉट मालक मोहसीन खान यांचा आक्षेप. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरातील प्लॉट नंबर 3, सर्वे नंबर 606चे मालक मोहसीन खान यांनी धुळे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईवर गंभीर आक्षेप घेतला आहे. त्यांनी आरोप केला की महानगरपालिकेने त्यांच्या प्लॉटवरील पत्र्याच्या शेडला अतिक्रमण असल्याचे दाखवून तोडले आहे. मात्र त्यांच्या शेडवर कारवाई करण्यापूर्वी कागदपत्रांची योग्य तपासणी केली नसल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. मोहसीन खान यांनी स्पष्ट केले की 2016मध्ये कोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी पोलीस बंदोबस्तात त्यांच्या प्लॉटवर पत्र्याचा शेड उभारला होता. हा प्लॉट 2011पासून त्यांचा असल्याचे त्यांनी सांगितले. मात्र महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने शेड अतिक्रमण असल्याचे कारण देऊन तो तोडला, ज्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मोहसीन खान यांनी आरोप केला की त्यांच्या शेजारील अतिक्रमणावर कोणतीही कारवाई न करता फक्त त्यांच्यावरच अन्याय केला गेला आहे. त्यांनी वेळोवेळी शेजारील रस्त्यावर झालेल्या अतिक्रमणाविरोधात तक्रारी केल्या होत्या, पण त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील आणि अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव यांनी माझ्याकडील कागदपत्रांची तपासणी न करता कारवाई केली आहे. हा सरळ सरळ अन्याय असून मला न्याय मिळायला हवा, अशी भावना मोहसीन खान यांनी व्यक्त केली.
मेरा नाम मोहसिन खान है और मेरा प्लॉट है चालीसगांव रोड पर, सर्वे नंबर 606, प्लॉट नंबर 3, अल्फा स्टील वाले के बाजू में, जो कि 2011 से मेरा प्लॉट है वहाँ पर। और 2016 में मैंने कोर्ट की ऑर्डर और पुलिस बंदोबस्त के साथ, पुलिस प्रशासन के साथ मैंने वहाँ पर मेरा शेड बनाया था। और आज वो शेड प्रशासन ने मिलकर अतिक्रमण बताकर वो तोड़ डाले हैं। अतिक्रमण अधिकारी प्रसाद जाधव और आयुक्त मैडम अमिता दगड़े पाटिल साहब, इन्होंने पेपर ना देखते हुए मेरा आज अतिक्रमण बताकर वो शेड तोड़ डाले ले। इसमें मेरा बहुत ज़्यादा नुकसान हुआ है। और जो मेरे बाजू में जो अतिक्रमण करके बैठे हैं लोग, उनका अतिक्रमण ना तोड़ते हुए मेरा अतिक्रमण तोड़ डाले, मेरा प्लॉट तोड़ डाले हैं। और बाजू का रास्ता साफ करने के लिए हमने बार बार नगर पालिका में तकरार भी दिए, लेकिन हमारी कोई सुनवाई नहीं हुई। आज हमारे को अन्याय हुआ है हमारे ऊपर। ये सब नुकसान होने के बावजूद हमारे को न्याय मिलना चाहिए।